नमस्कार. आज एका अशा व्यवसायाबद्दल माहिती सांगणार आहे की जिथं एक लेडीज स्वतःचा प्रोडक्ट ती बनवत नाहीये, स्वतः जे प्रोडक्ट ती बनवत पण नाहीये, ती स्वतः विकत पण नाहीये आणि तिने तब्बल 7 कोटी रुपयाचा टर्नओव्हर मागच्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये केला. मजेशीर आहे ना? नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मागच्या 12 वर्षांपासून चावडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योगांचं प्रशिक्षण आणि कन्सल्टिंग करताना खूप साऱ्या वेगवेगळ्या business अपॉर्च्युनिटीविषयी लोक आम्हाला नेहमी विचारतात, सर काहीतरी वेगळं सांगा, सर काहीतरी युनिक सांगा, आम्ही तुमचं यूट्यूब चॅनल बघत असतो, आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, जे रनिंग होऊ शकतं, जे प्रॅक्टिकली शक्य आहे अशाच गोष्टी सांगा. असं नेहमी चावडीकडे विश्वासाने बघितलं जातं की या प्लॅटफॉर्मवरती अशाच गोष्टी मिळतात ज्या प्रॅक्टिकली शक्य आहेत आणि ज्या होण्यासारख्या पण आहेत. कारण यूट्यूबवरती जर तुम्ही इतर सगळ्या व्हिडिओ उद्योगांचा बघत असाल तर प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला टार्गेटेड व्हिडिओच आहे असंच तुम्हाला वाटतं, हो की नाही? की प्रत्येक व्हिडिओ तुम्ही घर बसल्या business करू शकता, तुम्ही गृहिणी आहात आणि 1-2 लाखात ते सुरू होऊ शकतं. असे जर सगळे व्यवसाय जर कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू होऊ शकत असते तर गडबड झाली असती. पण तुम्ही म्हणताल सर आत्ता तर तुम्ही पण तेच केलंय ना, सुरुवातीला व्हिडिओला असं सांगितलं की प्रोडक्ट पण स्वतः बनवत नाही, मार्केटिंग पण स्वतः करत नाही, तरी पण भरपूर सारा टर्नओव्हर झालाय. नक्की कन्सेप्ट काय? कन्सेप्ट एकदम सोपी आहे. कोणी केलंय याचं पण उत्तर मी तुम्हाला शोधायला लावणार आहे. काय केलंय ते मी थोडक्यात सांगतो. <coughs> मार्केटमध्ये दोन ठिकाणचे वेगवेगळे प्रॉब्लेम होते. ही स्टोरी आज आता इथून पुढे business आपण स्टोरीच्या माध्यमातून समजून घेऊयात. मार्केटमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम होते. एक, रेस्टॉरंट्सला बऱ्याच रेस्टॉरंटचा हा एक प्रॉब्लेम होता की या रेस्टॉरंट्सची जी फुल कॅपॅसिटी आहे, म्हणजे एखादं रेस्टॉरंट दिवसभरात जर 100 टेबलचं असेल आणि ते दिवसभरात रोटेशनमध्ये बरंच काही ॲक्टिव्हिटी चालू शकत असेल तर बऱ्याच वेळा ती फुल इंटेक कॅपॅसिटी भरत नाही आणि बऱ्याच वेळा कॅन्टीन किंवा त्यांचं रेस्टॉरंट किंवा कॅफे ॲक्वायर्ड नसतो, बरोबर आहे की नाही? हा प्रॉब्लेम एका ठिकाणचा नव्हता, हा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणचा होता, राईट? मग युजली रेस्टॉरंट अँड हॉटेल आणि कॅफे business मध्ये खूप सारे लोक एंटर करतात, पण हा लो कॅपॅसिटीचा किंवा कमी मार्केटचा सगळीकडे प्रॉब्लेम असतो. आणि दुसरा एक मोठा प्रॉब्लेम होता की बऱ्याचशा कस्टमरला ॲथेंटिकेट टेस्ट मिळत नाही, एक डेडिकेटेड जी आवडीची टेस्ट आहे ती मिळत नाही. युजल फॉर्मॅट होते की नेहमीचाच पनीर बटर मसाला, नेहमीचाच काय चिकन टिक्का मसाला, हे सगळे आयटम मार्केटमध्ये चालू होते. मग अशा कन्सेप्टला आयडेंटिफाय करून एका लेडीजने एक अशी कन्सेप्ट लॉन्च केली की स्वतःच्या काही रेसिपीज आयडेंटिफाय केल्या. त्या रेसिपी साधारणतः 10-11 प्रकारांमध्ये डिवाइड केला, ज्यामध्ये जसं की महाराष्ट्राची थाळी वेगळी, आंध्र प्रदेशचं स्पेशल काहीतरी, तमिळनाडूचं वेगळं काहीतरी, अजून काही आंध्र प्रदेश दिल्लीचं काहीतरी वेगळं, पंजाबसाठी काहीतरी वेगळं, जे ज्या भागातलं ॲथेंटिकेट फूड आहे, ज्याला एक तो सेन्स आहे किंवा ते त्या भागातल्या फूडसाठी ओळखलं जातं, अशा वेगवेगळ्या टेस्ट आयडेंटिफाय केल्या, वेगवेगळ्या रेसिपीज आयडेंटिफाय केल्या आणि आता तुम्ही म्हणताल की मग काय ते मार्केटला विकायला सुरुवात केली? अजिबात नाही. मग या रेसिपी फायनल झाल्यानंतर काही ज्या मोकळ्या रेस्टॉरंट्स आहेत त्या रेस्टॉरंट्सला त्या रेसिपीज दिल्या. ते प्रोडक्ट त्या शेफनी शेफच्या स्टाईलनी बनवायचं नाही, तर ज्या रेसिपी फॉर्मॅट या कंपनीने दिलाय त्या कंपनीनुसार ते सगळं छानपैकी बनवायचं. आणि मग जेव्हा यांना ही जी कंपनी आहे यांनी झोमॅटो आणि स्विगी सारख्या उबर ईट्स सारख्या वेगवेगळ्या ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्मवर स्वतःला रजिस्टर्ड केलं, स्वतःचे हे जे वेगवेगळे, जसं पंजाबचा एक वेगळा ब्रँड केला, आंध्र प्रदेशचा वेगळा ब्रँड केला, महाराष्ट्रासाठी वेगळा ब्रँड केला, वेगवेगळे 11 किंवा वेगवेगळे क्लाउड किचनचे ब्रँड्स डेव्हलप केले जे झोमॅटो, स्विगी किंवा वेगवेगळ्या फूड ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्मवर रजिस्टर्ड केले. तिथे ऑर्डर आली की ती ऑर्डर स्वतः बनवायची नाही, ती ऑर्डर जाणार कोणाला? रेस्टॉरंटला जाणार. रेस्टॉरंट ते सगळं प्रोडक्ट दिलेल्या पॅटर्नमध्ये बनवणार आणि डिलिव्हर करणार. लक्षात आलं? म्हणजे प्रत्येक एक रेस्टॉरंटला एक ब्रँड असाइन केला, त्याला वेगवेगळ्या रेसिपी शिकवल्या आणि ह्या उद्देशिकेने मस्तपैकी business चालू केला. तुम्ही म्हणताल सर रेस्टॉरंट क्वालिटी कशी मेंटेन करणार, कारण रेस्टॉरंटमध्ये तर भरपूर सारी गडबड असते, बरोबर आहे की नाही? इथे त्या लेडीने अजून एक छान डोकं लावलं. त्या लेडीने कन्सेप्ट लॉन्च केली की रेस्टॉरंटला जे सगळं त्या डिशसाठीचं जे सगळं लागणारं इन्ग्रेडियंट आहे, त्या डिशसाठी लागणारा जो फॉर्म्युला आहे तो ती दिलाच, पण लागणारे इन्ग्रेडियंट स्पेशली ऐका बरं का, जो आपला वेगवेगळ्या बिझनेसेसच्या व्हिडिओ तुम्ही माझ्या बघता ना, आता तुम्हाला रिलेट करत, त्या लेडीने त्यांना तो फॉर्म्युला फ्रीज डिहायड्रेशन नावाच्या टेक्निक मधून बनवून दिला. फ्रीज डिहायड्रेशन टेक्निक, राईट? म्हणजे काय की समजा एखादं पनीर बटर मसाला जर जो बनत असेल तर त्याच्यातलं जी ग्रेव्ही आहे किंवा त्याच्यातला जो बेस आहे तो फ्रीज डिहायड्रेट केलेला असतो, राईट? त्यासाठी लागणारं जे पनीर आहे ते पनीरसुद्धा ह्या स्वतः देणार. त्यासाठी लागणारी जी ग्रेव्ही असेल ते फ्रीज डिहायड्रेट, माझा व्हेजिटेबल डिहायड्रेशनचा व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून बघा, त्याच्यावरती खूप सारी माहिती आहे. त्यात व्हेजिटेबल डिहायड्रेशन विषयी मी भरपूर सारं वेगवेगळ्या गमती गमती सांगितलं. व्हेजिटेबल डिहायड्रेशन चावडी असं यूट्यूबवर सर्च केलं की तुम्हाला सापडेल आपल्या चॅनलवरती किंवा प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ बघा. म्हणजे रेस्टॉरंटचा शेफ क्वालिटी चेंज करत नाही, रॉ मटेरियल डिफाईन असतं, राईट? दर 1-2 दिवसाला ह्या रिफिल करतात त्या त्या रेस्टॉरंटला आणि साधारणतः अशा 50-60 वेगवेगळ्या रेस्टॉरंट्सला वेगवेगळ्या भागांमध्ये सगळीकडे कनेक्टिव्हिटी केली आहे. सरप्रायझिंगली जेव्हा त्यांना विचारलं गेलं की तुमचा रेव्हेन्यू किती आहे, त्यावेळेस त्यांनी काही करोड्समध्ये रेव्हेन्यू सांगितलं आणि मग सगळ्यांना आश्चर्य वाटलं की अरे बाप रे. बरं, आकडेवारीमध्ये ऑपरेशन्समध्ये काही लोकांना ऐकल्यावरती असेल की मग हे कसं काय business झाला? नाही, हाच business आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळा आपल्याला स्वतःलाच मशिनरी घेतल्या पाहिजेत, आपण स्वतःच प्रोडक्ट स्वतः बनवलं पाहिजे, आपण स्वतःच मार्केटिंग केलं पाहिजे. हे ज्या लोकांच्या डोक्यात असेल ना त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आता कुणी मला सांगू शकेल की मी ही स्टोरी कुणाची सांगतोय? ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करा आणि आता तरी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी आता करून ठेवा, कारण ही जी मी सगळी स्टोरी सांगतोय ही प्रॅक्टिकल घडली आहे. हे मी कुठेतरी व्हिजनरी काहीतरी करा असं सांगत नाहीये. हे घडलंय शार्क टँक इंडियामध्ये. एक स्पेशल कंपनी आली होती, त्या कंपनीबाबत एक लेडी जिनी स्वतःचा ब्रँड एस्टॅब्लिश केलाय, भरपूर सारं फंडिंग पण त्यांना वेगवेगळ्या भागातून मिळालंय आणि शार्क टँक इंडियामधला करंट जो आत्ता जो सीझन 3 चालू आहे, जिथे ती लेडी फक्त 50 लाख रुपये मागायला होती, या लेडीवरती प्रत्येक शार्कचा इंटरेस्ट होता की इन्व्हेस्ट करू आणि तिला तब्बल तिथे 2 करोड रुपये तिला जवळजवळ मिळून गेले. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हे ऑलरेडी कोणीतरी केलंय, तेही एका गृहिणीने, एका लेडीने केलं. जर ती करू शकते, पण ही करू शकतो. अर्थात शिकावं लागेल, समजून घ्यावं लागेल. या सगळ्या प्रवासात तुम्हाला जरी काही जरी अडचण वाटली तरी तुम्हाला त्या धडपडत धडपडत पुढे जावं लागेल. काळजी करू नका, चावडी त्यासाठी डेफिनेटली आहेच, कारण या संपूर्ण प्रोसेसमध्ये एखादा व्यवसाय कसा उभं करावा याविषयी चावडी हेल्प करते. तुम्हाला तो business उभा करून देण्यासाठी हेल्प करते. आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट, रजिस्ट्रेशन, लायसन्स सगळं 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 मिळतं. प्लस तो business पुढे नेक्स्ट लेवलला कसा घेऊन जावा याचं सुद्धा कन्सल्टेशन कंटिन्युअसली चावडीची टीम तुमच्यासोबत असते. सो तुम्हाला जर असा युनिक काही वेगळा business करण्याचा विचार करत असाल, अर्थात आता मला माहिती आहे की तुम्ही सगळ्यात पहिले हा एपिसोड बघा, तो एपिसोड बघितल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जर तुम्हालाही असा business डेव्हलप करायचा असेल, तुम्हाला जर असं काहीतरी युनिक मार्केटमध्ये लॉन्च करायचं असेल तर डेफिनेटली मग चावडीच्या कॉल सेंटरला कॉन्टॅक्ट करा. असेच भेटत राहूयात, चर्चा करत राहूयात. असं ड्रॅमॅटिकली वेगळ्या बिझनेसची आयडिया तुम्हाला आवडली का हेही मला सांगा. हा व्हिडिओ आपला महाराष्ट्रातल्या तमाम महिलांसाठी होता. त्या प्रत्येक जी लेडी हा व्हिडिओ बघत असेल तुम्ही आवर्जून मला कमेंट करून सांगा असा व्यवसाय तुम्ही सुरू करा शकाल का, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या वेगवेगळ्या माता भगिनींच्या हाताला भरपूर सारी टेस्ट आहे, पण मग ती टेस्ट वेगळ्या पद्धतीने स्विगी झोमॅटोवर क्लाउड किचनच्या माध्यमातून स्वतः न बनवता कोणाकडून तरी बनवून घेऊन दुसऱ्याला विकायला लावून स्वतः जर 2 रुपये मिळत असतील, बिझनेस आयडिया फायनल चांगली आहे ना. ही व्हिडिओ आवडली का मला डेफिनेटली सांगा आणि अशा कोणत्या विषयांवरती मी वेगवेगळ्या व्हिडिओ बनवल्या पाहिजे तेही सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली नसेल, वेगळं काही डोक्यात असेल तर डेफिनेटली आपल्या चॅनलवरती तुम्ही chawadi groupच्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या उद्योगांच्या व्हिडिओ मी टाकल्या आहेत त्या बघा. नाही तर आपल्या कॉल सेंटरला फोन करा, माहिती घ्या, उद्योग मंथन प्रोग्रामविषयी डिस्कस करा आणि मग लवकरात लवकर स्वतःचा business सुरू करा.